पश्चिम मंगळवार पेठेतील लक्ष्मीनारायण मंदिर तसंच द्वारकाधीश मंदिरासमोरील स्वच्छतागृह हटवावी अशी मागणी मारवाडी समाजातील विविध संघटनांच्या वतीनं करण्यात आली.
पश्चिम मंगळवार पेठेतील मारवाडी गल्ली इथं लक्ष्मीनारायण मंदिर तसंच द्वारकाधीश मंदिरासमोर स्वच्छतागृह आहे. याची घाण कायमच रस्त्यावर येते. मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी आणि अस्वच्छतेचं वातावरण इथं निर्माण होतं. यामुळं मंदिरांचं पावित्र्य बाधित होतं. तसंच भाविकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतो. दर्शनासाठी येणाऱ्या महिलांना या स्वच्छतागृहामुळं संकोच होतो. याविषयी आजपर्यंत पालिकेला निवेदनं देण्यात आली, मात्र कोणतीही दखल घेतली गेली नाही. आता मात्र नागरिकांचा, भाविकांचा संताप अनावर होतोय. द्वारकाधीश मंदिर तसंच लक्ष्मीनारायण मंदिर यासमोरील स्वच्छतागृह त्वरित हटवण्यात यावं, इथली स्वच्छता कायम राहावी अशी मागणी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्याकडं मारवाडी समाजाच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आली. याविषयी अधिक माहिती चंद्रकांत तापडिया यांनी दिली.
मंगळवार पेठ इथं लक्ष्मीनारायण माहेश्वरी समाजाचे 3 मंदिर आहे. तिथं शिवानुमंगल कार्यालयाचं पण मंदिर आहे, शिवजीचं मंदिर आहे. तिथं एक अण्णा इडलीच्या ग्रहाच्या बाजूला एक मुतारी आहे. त्या मुतारीची लई घाण वास येत आहे आणि तिथं कमीत कमी सकाळपासून पहाटे 6 वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत 10-20 हजार लोक तिथे येतात. लक्ष्मीनारायण मंदिरचे दर्शन, बालाजी मंदिरचे दर्शन, द्वारकाधीश मंदिरचे दर्शन करायला लोक येतात. त्यामुळे तिथली एवढी दुर्गंधी सगळ्या लोकांना येते. आमचं म्हणणं आहे की ती मुतारी काढून टाकण्यात यावी.
याप्रसंगी श्रीनिवास दायमा, अनुप खंडेलवाल, चेतन शर्मा, श्रीकांत तापडिया आदींची उपस्थिती होती.